पालघरमध्ये घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात बोईसर पोलिसांना मोठं यश मिळालंय. बोईसर परिसरातील सिद्धिविनायक सोसायटीत घरफोडी करून तब्बल चार लाख सदुसष्ट हजारांच्या सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी करण्यात आली होती. या प्रकरणात हिस्ट्री शीटर धोनी उर्फ पाजी बच्चन सिंग सोडी आणि त्यांचा साथीदार कार्तिक राकेश मारू यांना अटक करण्यात आली असून चार लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. ही कामगिरी पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तांत्रिक विश्लेषण आणि कसोशीच्या तपासानंतर आरोपींचा पर्दाफाश करण्यात आलाय. आरोपींच्या मुसक्या आवळणाऱ्या बोईसर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचं कौतुक आणि पालघर पोलीस दलाच्या या यशाबद्दल त्यांना जनतेचा वालीकडून कौतुक. दरोडेखोर कितीही शिताफीने चोरी करू पाहत असले तरी पोलिसांचं कणखर जाळं त्यांना शेवटी गाठतंच.